36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ येथे मोठी दुर्घटना घडली आहे. येथे 100पेक्षा अधिक महिलांना दूषित पाणी पिल्यामुळे विषबाधा झाली आहे. ही घटना MIDC क्षेत्रातील गोल्डन फायबर कंपनीमध्ये घडली आहे, जिथे महिला आणि पुरुष कर्मचारी काम करत होते. महिला आणि पुरुष कर्मचारी यांना उपचारासाठी अमरावती येथील जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार कंपनीतील पाणी प्यायल्यानंतर महिलांना आणि पुरुषांना उलट्या आणि पोटदुखीची समस्या उद्भवली आहे. महिलांचा आरोप आहे की कंपनीतील पाणी प्यायल्यानंतर त्यांना ही समस्या उद्भवली आहे. घटनेनंतर कंपनीने महिलांना घरी जाण्याची परवानगी दिली होती, परंतु नंतर त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. या घटनेनंतर महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा उपस्थित झालाय. घटनेच्या तपासणीसाठी पोलिसांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय आणि पुढील कारवाई सुरू आहे. जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी रुग्णालयामध्ये दाखल झालेल्या महिलांची विचारपूस केली आणि घटनेच्या तपासणीची मागणी केली. त्यांनी असं म्हटलंय की सदर घटनेची तपासणी केली जाईल आणि दोषींवर कडक कारवाई केली जाईल.
साहेब, हा माहुलीचा कर्मचारी आहे. हा स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेला, तिथे येऊन चक्कर येऊन पडला. तेव्हा पोलिसांना विश्वास बसला या गोष्टीवरती, ही गोष्ट खरी आहे म्हणून. तेव्हा पोलिसांनी गाडी पाठवली. तोपर्यंत गाडी सुद्धा पाठवली नव्हती. तो रावत जो होता, त्यांनी हाकलून दिलं या कर्मचाऱ्याला की तू कुछ भी बोलते रहता, घर पे चले जा बोले. तर हा कर्मचारी घरी गेला होता.
काय काय बोल काम पे?
एकदम खालच्या भाषेत बोलतो सर तो रावत नावाचा.
गोल्डन.
हा उभाही राहू शकत नव्हता तिथं.
अंदर अंदर काय तुमचे इलाज केले जाईल ना? हा.
ते मॅनेजरनी, ते डॉक्टरांनी नाही दिली त्यांना. मॅनेजरनी तुमच्या पैकी घेऊन घेतो म्हणून.
गोळी दिली. मॅनेजरचं काय नाव तुमच्या?
रावत, रावत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.